ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात मी निलिमा आपल्या सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आपल्या दिवसाची रोजची सुरुवात ही साखर खाऊन होते. आपण साखर किंवा गूळ खाऊन सकाळची सुरुवात करतो आणि साखरेचा मूळ स्रोत हा ऊस आहे. त्यामुळे ऊस या नगदी पिकाला अतिशय महत्त्व आहे. जर संपूर्ण जगभराच्या दृष्टीने आपण विचार केला तर ऊस उत्पादनात भारताचा दुसरा क्रमांक आहे आणि आपलं महाराष्ट्र राज्यही त्यात अग्रेसर आहे. त्यामुळे आपल्याकडे वेगवेगळ्या हंगामात ऊस या पिकाची लागवड केली जाते. परंतु ऊस पिकाची लागवड करत असताना अनेक वेगवेगळ्या प्रकारची शेतकऱ्यांना काळजी घ्यावी लागते. आणि जर आपण उन्हाळी हंगामाचा विचार केला तर वाढतं प्रदूषण किंवा वाढतं तापमान, पाण्याची कमतरता, त्यामुळे कळत नकळत अनेक प्रकारचे रोग या पिकावर येतात आणि शेतकऱ्यांसमोर अनेक समस्या भेडसावतात, पण त्याचं नीट नियोजन होत नाही. त्याच अनुषंगाने आपण आपला आजचा विषय निवडलेला आहे. आपला आजचा विषय आहे उन्हाळी हंगामातील ऊस पिकावरील रोगांचं नियंत्रण आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपण आमंत्रित केलं आहे डॉक्टर गणेश सोपानराव कोटगिरे यांना. सरांची अगदी थोडक्यात ओळख मी आपल्याला करून देते. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, मांजरी, पुणे येथे सर ऊस आरोग्यशास्त्राचे आरोग्य तज्ज्ञ म्हणून सध्या कार्यरत आहे. दीर्घ असा अनुभव त्यांना या क्षेत्रातला आहे आणि त्याच अनुषंगाने सर आज आपल्याला मार्गदर्शन करतील. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्ते, नमस्ते, नमस्ते.
सर, वेगवेगळ्या हंगामात आपल्याकडे ऊसाची लागवड केली जाते, पण जर उन्हाळ्याचा विचार केला तर आपण आजच्या कार्यक्रमात उन्हाळी हंगामात ऊस पिकावर रोग का उद्भवतात याविषयी माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर आपण त्या रोगांचं नियंत्रण कसं करायचं याबद्दल चर्चा करणार आहोत आणि अर्थातच आपला या विषयावर गाढा अभ्यास झालेला आहे. तर मला सुरुवातीला सांगा सर, ऊस पिकावर साधारणतः कोणकोणते रोग येतात?
सर्वसाधारणपणे महाराष्ट्राचा जर विचार जर केला की महाराष्ट्रात ऊस हे नगदी पीक म्हणून गणलं जातं आणि ऊसाची लागवड ही 3 हंगामामध्ये केली जाते. एक म्हणजे पूर्व हंगाम, दुसरं म्हणजे सुरू आणि तिसरं म्हणजे आडसालीची लागवड असते. जेव्हा शेतकरी बंधू हे एप्रिलपासून जून जुलैपर्यंत लागवड करत असाल तर ते आडसाली हंगामामध्ये जाते आणि सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरपर्यंत ती लागवड केली असेल तर ते सुरूमध्ये जाते आणि पूर्व हंगामामध्ये जाते आणि डिसेंबरच्या नंतर पार फेब्रुवारी मार्चपर्यंत ती सुरू हंगामामध्ये जाते. आज निश्चितच याचा विचार जर केला तर महाराष्ट्राचा विचार केला किंवा भारताचा जर विचार जर केला तर भारतामध्ये जवळजवळ 130 प्रकारच्या रोगाची नोंद ही ऊस पिकांवर झालेली आहे. आणि महाराष्ट्राचा जर विचार जर केला जवळजवळ 30 प्रकारचे रोग हे महाराष्ट्रामध्ये उद्भवतात आणि त्यातील 8 ते 10 रोग हे खूप अतिशय महत्त्वाचे आहेत.
अच्छा.
आणि त्याचा विचार जर केला, भौगोलिक परिस्थितीचा विचार जर केला, हवामान परिस्थितीचा जर विचार जर केला, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जर रोग असेल तो म्हणजे गवताळवाढ, कानी, पाणी पिवळे पडणारा रोग, पाणी पिवळे पडणारा लीफ, नंतर दुसरी गोष्ट सगळ्यात पानावर येणाऱ्या रोगापैकी ब्राऊन स्पॉट, तपकिरी ठिपके, रेड रॉट, मर आणि काही मायनर रोग आपण ज्याला म्हणतो विरळ रोग, त्यामध्ये तो पायनॅपल रोग.
अच्छा. नक्की सर, आपण आज कार्यक्रमात तुम्ही एवढे नावं सांगितले त्याची सगळी आपण माहिती सविस्तर चर्चा करू. पण ही रोग येण्यामागची साधारणतः काय कारणे आहे, म्हणजे कशामुळे उद्भवतात हे रोग?
मागच्या वर्षीचा जर विचार जर केला तर ऊसाच्या बाबत आणि कारखान्याची बाबत आपण जर सद्यस्थिती पाहिली तर महाराष्ट्राचे मागच्या वर्षी 210 कारखान्यांनी गाळप केलं. 210पैकी 105 कारखाने हे प्रायव्हेट किंवा खाजगी तत्वावर चालवतात आणि 95 सहकारी कारखान्यांनी गाळप केलेलं आहे.
अच्छा.
म्हणजे मला सांगायचा एवढंच अर्थ आहे की गाळप क्षमता वाढत गेलेली आहे, उत्पादन आणि उत्पादकता मात्र घटत गेलेली आहे, क्षेत्र मात्र ऊसाचं तेवढंच राहिलेलं आहे.
अच्छा.
आणि मागच्या वर्षीचा विचार जर केला तर सर्वसाधारणपणे शेतकऱ्याची उत्पादकता ही 85 टन पर हेक्टरी होती, म्हणजेच 40 टन पर एकरी. भलेही मला असं बिलकुल म्हणायचं नाही आहे की रोगामुळं आपले उत्पादन आणि उत्पादकता घटत गेलेली आहे, परंतु कुठंतरी रोगांचाही ह्या उत्पादन आणि उत्पादकता घटनेमध्ये खारीचा वाटा आहे. त्यासाठीच असे कुठले घटक या रोगासाठी कारणीभूत आहेत याचा जर विचार जर केला तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे ऊस पिकाबाबत असलेली आणि पिकाच्या पीक संरक्षणाबाबत असलेली अपूर्ण माहिती. याबाबत असं होतं की शेतकऱ्यांमध्ये संभ्रम असतो आणि दुसरी गोष्ट संभ्रम जरी असला तर रोग ओळखणे, रोग जरी ओळखता आला तर रोगाचं प्रमाण आणि त्याची तीव्रता जाणून घेणं हे फार गरजेचं असतं. ती मात्र शेतकऱ्यांकडनं फारसं होत नाही, त्यामुळे सुद्धा काय होतं, रोगाचा प्रादुर्भाव वाढत जातो. दुसरी गोष्ट आहे, मी तुम्हाला म्हणलं की पीक संरक्षणाबाबत असलेली नगण्यता म्हणजे बिलकुल शेतकरी करत नाही. पिकाचं ऊस पीक असेल किंवा कुठल्याही पिकाचा जर विचार जर केला याबाबत प्रामुख्याने भूमिका असतं आणि थोडंसं ऊस पिकाच्या बाबत तसं होत नाही. कारण आहे की ऊस पिकामध्ये होत असणारी फवारणीची अडचण ही सगळ्यात महत्त्वाची आहे.
अच्छा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे रोग आल्यानंतर फवारणी करण्याची काम म्हणजे फार कष्टाचं आणि चिंतेची बाब असते आणि खर्चिकही असते.
हं, हं.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे मजुरांचा अभाव, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते.
अच्छा.
त्यानंतर बाजारात असणाऱ्या बुरशीनाशकाचा वापर. मी तुम्हाला म्हटलं की रोग येऊ नये म्हणून आणि रोग आल्यानंतर काय करायला पाहिजे.
हं, हं.
सगळ्यात चांगलं गोष्ट आहे की रोग येऊ नये म्हणून जर काही केलं तर त्याचा सगळ्यात जास्त फायदा शेतकऱ्यांना होतो, जो की रोग आल्यानंतर करायला पाहिजे.
हं, हं.
इंग्लिशमध्ये म्हण आहे, prevention is better than cure.
Yes.
त्या तत्वाचा जर विचार जर आपण जर केलं तर रोगप्रतिकार म्हणून आपण जर त्याचा अवलंब जर केला, निश्चितच आपले रोग नियंत्रणासाठी होतं.
हं, हं.
तिसरी गोष्ट आहे की बाजाराचा विचार जर केला, बाजारामध्ये संभ्रम कशाबद्दलचा आहे?
हं, हं.
बाजारामध्ये दोन प्रकारची बुरशीनाशके आहेत, एक म्हणजे आंतरप्रवाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्पर्शजन्य. आणि निश्चितच जर बाजारामध्ये दोन प्रकारची बुरशीनाशके असताना ती 1267 प्रकारची आहेत.
हं, हं.
शेवटी शेतकऱ्यांनाही प्रश्न पडतो की कुठलं बुरशीनाशक कधी आणि कसं वापरायला पाहिजे. हा गोष्टीचा थोडासा तांत्रिकदृष्ट्या थोडंसं असक्षम असल्यामुळे सुद्धा रोगाचं प्रमाण आणि तीव्रता काय चालले, हल्ली वाढत चाललेली आहे.
हं, हं.
तसं पाहता महत्त्वाचं दुसरं कारण म्हणजे की हवामानातील बदल. हा निश्चितच 2008-10 पासून आपण पाहतोय की हवामान बदलत आहे. हवामानातील बदलत आहे याचा अर्थ की तापमानामध्ये सुद्धा बदल होत आहे, तापमानामध्ये वाढ होत आहे.
हं, हं, हं.
तापमानामध्ये वाढ झाल्यामुळे सुद्धा काय होतं, काही नवीन रोग काय होत आहेत, उदयास येत आहेत आणि काही जुने रोग लुप्त होत चाललेले आहेत.
उद्भवतायत. बरोबर.
की हवामान बदललं तर तापमान वाढतं आणि तापमान वाढलं तर निश्चितच काय होतं की बाष्पीभवनाचा वेग वाढतो आणि बाष्पीभवनाचा वेग वाढल्यामुळं प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये अडथळा निर्माण होतो आणि प्रकाश संश्लेषणमध्ये क्रियेमध्ये अडथळा निर्माण झाल्यामुळं ऊस पीक व्यवस्थित पोसला जात नाही, त्यामुळे त्याची रोगप्रतिकार क्षमता घटते आणि त्यामध्ये रोगाचा प्रादुर्भाव वाढतो.
हं, हं. हो, बरोबर. हं, हं. हं, हं.
दुसरी गोष्ट म्हणजे काय की सुदैवानं म्हणा की महाराष्ट्रामध्ये व्यापारी लागवडीसाठी बऱ्याचशासाठी शिफारशीत करण्यात आल्या, परंतु दुर्दैव ह्या गोष्टीचं आहे की सर्व रोगासाठी संपूर्ण प्रतिबंध करणारी एकही जात आज आपल्यासाठी शेतकऱ्यासाठी उपलब्ध नाही.
हं, हं. अच्छा.
कुठलीही जात कमी किंवा जास्त प्रमाणामध्ये कुठल्या तरी रोगाला ती बळी पडते.
हं, हं.
हे एक त्यामागचं कारण, महत्त्वाचं प्रमुख कारण आपल्यासमोर हे
प्रमुख कारण आहे. म्हणजे कुठेतरी योग्य नियोजन नाही होत, त्यामुळे उत्पादकतेत आपल्याला घट पाहायला मिळते.
यस, हो,
सर, आता मी मगाशी म्हटले, की आपला महाराष्ट्र राज्य ऊस उत्पादनात म्हणजे अग्रेसर आहे आणि चांगलं म्हणजे आपल्याला त्यातनं फायदाही होतो.
अग्रेसर आहे.
पण बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात पण ऊस पिकावर रोग येतो. तर सध्याची काय परिस्थिती उन्हाळी हंगामाचा आपण विचार केला तर?
हो, उन्हाळी हंगामाचा जर विचार जर केला, महाराष्ट्र आपल्या भौगोलिकदृष्ट्या 5 विभागात विभागला गेला आहे आणि मला असं वाटतं की आता असा कुठला भाग नाही आहे की तिथं ऊस होत नाही आहे.
हं, हं. हं, हं.
मग तो विदर्भ घ्या, मराठवाडा घ्या, कोकण घ्या किंवा मग पश्चिम महाराष्ट्र घ्या किंवा मग मध्य महाराष्ट्र घ्या, सर्व भागामध्ये ऊसाची लागवड होते.
हं, हं. हं, हं.
त्यातल्या त्यात पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणजेच कोल्हापूर, सांगली, सातारा या भागामध्ये जास्त लागवड होते.
हं, हं. अच्छा.
जवळजवळ 90 ते 95% क्षेत्र हे ऊसाखाली आहे. तिकडचा जर विचार जर केला तर मला असं वाटतं की तिकडं पानावर येणाऱ्या रोगाचं प्रमाण हे निश्चितच बेनाद्वारे पसरणाऱ्या रोगांपेक्षा हे जास्त आहे.
हं, हं. हं, हं.
त्याचा जर विचार जर केला, तिथला प्रचलित रोगाचा विचार जर केला, तांबेरा, तपकिरी ठिपके, नैनाकृती ठिपके, पोक्काबोंग या रोगाची लागण त्या प्रमाणामध्ये जास्त दिसते.
हं, हं. अच्छा. हं, हं. हं, हं.
मराठवाड्याचा जर विचार जर केला किंवा विदर्भाचा जर विचार जर केला तर मराठवाडा आणि विदर्भामध्ये मला असं वाटतं की जवळजवळ 4 ते 5 जाती, मग त्यामध्ये 86032 असेल, 8005 असेल किंवा मग 205 COM 265 असेल, या जातीची प्रामुख्याने लागवड केली जाते.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि त्या भागाचा विचार जर केला, कानी रोगाचा प्रादुर्भाव त्या भागामध्ये जास्त आहे.
हं, हं.
आत्ताच मी तुम्हाला म्हटलं की उन्हाळ्या भागामध्ये, आणि आपल्या विषयाकडे जर बघितलं तर उन्हाळ्यामध्ये सगळ्यात जास्त फटका जो बसतो तो म्हणजे मराठवाडा आणि विदर्भाला.
हं, हं.
आणि तिथं आत्ताचं जर भौगोलिक परिस्थिती बघितलं तर ऊसाचं क्षेत्र वाढत चाललेलं आहे आणि ऊसाच्या वाढत्या क्षेत्राला कुठंतरी असं जर म्हणलं तर हे रोग एक मुख्य कारण आहे आणि त्यामध्ये कानी, गवताळवाढ, पोक्काबोंग, तपकिरी ठिपके हे रोग कारणीभूत आहेत.
अच्छा. हं, हं. हं, हं.
नंतर जर विचार जर केला तर मध्य महाराष्ट्राचा विचार जर केला तर तिथं अननस थोड्या प्रमाणात नाही असं म्हणत नाही आहे, पण पोकाबोंगसुद्धा आहे आणि COM 265 क्षेत्र जास्त असल्यामुळं तांबेरा आणि तपकिरी ठिपके या रोगाचं प्रमाण जास्त आहे.
हं, हं. हं, हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाढत जाणाऱ्या विषाणूजन्य प्रादुर्भावाचा विचार जर केला तर पाने पिवळे पडणारा विषाणूजन्य रोग हा महाराष्ट्रामध्ये सगळ्याच भागामध्ये आहे, आढळत असतो.
अच्छा. नक्कीच सर, आता तुम्ही तांबेरा हा रोग सांगितला ज्याच्यामुळे पानं पिवळे पडतात. त्यानंतर अजून काही वेगळ्या रोगांची नावं घेतली, तर हे साधारण रोगांची लागण होताना म्हणजे शेतकऱ्यांनी कसं ओळखायचं आणि साधारणतः त्याचं कसं नियंत्रण करू शकतो आपण?
हां, विभागनिहाय रोगाचा विचार जर केला तर तांबेरा हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणजेच कोल्हापूर भागात किंवा सांगली भागात किंवा जिथं जास्त पाऊस पडतो,
हं, हं. अच्छा.
आर्द्रता चांगल्या प्रमाणात आहे, तिथं या रोगाचा प्रादुर्भाव दिसतो. तांबेराच्या बाबत काय होतं की एकतर मुख्य पावसाळ्यामध्ये हा रोग येतो किंवा जेव्हा उन्हाळा जेव्हा संपतो, उन्हाळा संपून गेल्यानंतर जेव्हा आपल्याला हिवाळ्याची चाहूल लागते तेव्हा या रोगाचा प्रादुर्भाव असतो.
हं, हं. हं, हं. अच्छा.
पण कशामुळं हा वाढतो तेही मी तुम्हाला सांगतो की लागण पिकापेक्षा खोडवा पिकामध्ये या रोगाचं जास्त असते.
अच्छा.
का तर काय होतं की खोडवा ऊस तुटल्यानंतर खोडवा तसंच उन्हाळ्यामध्ये राहतो आणि त्यामुळं काय होतं की व्यवस्थितदृष्ट्या शास्त्रीयदृष्ट्या खोडव्या पिकाचं नियोजन होत नाही, त्यामुळं पिकाची रोगप्रतिकार क्षमता घटते आणि तांबेरा असो किंवा कुठलाही रोग असो त्यामध्ये काय होतं, रोगाचं प्रमाण आणि तीव्रता वाढते.
हं, हं. अच्छा.
आता इथं तुम्ही मला तांबेराच्या बाबत विचारलं तर जास्त हवामान किंवा जास्त जिथं म्हणतो हा बदललेला आहे, कोल्हापूरच्या दक्षिण भागामध्ये या रोगाचा प्रादुर्भाव जास्त आढळतो, म्हणजेच गडहिंग्लज, या आता आजरा या तालुक्यामध्ये या रोगाचा प्रादुर्भाव जास्त आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
जवळजवळ 15 ते 20% या रोगांमुळे उत्पादन आणि उत्पादकतामुळे घट आलेली आहे.
हं, हं.
तर साखर उताराचा जर विचार जर केला जवळजवळ 2 ते 4 युनिटपर्यंत यामुळे घट आलेली आहे.
हं, हं.
आणि सर्वसाधारणपणे जर लक्षण जर पाहिली, जसं आपण जर सांगितलं की शेतकरी आपण म्हणतो की लोखंडावर जसा गंज चढतो तसं सुद्धा काय होतं, तो पानावर तो त्याचे बुरशीचे जे स्पोर आहेत किंवा बीजाणू आहेत ते पसरत जातात.
हां, हां. बरोबर. हं, हं, हं.
ते पसरल्यामुळे काय, तुम्ही जर हातानं जर तुमचं बोट जरी ते फिरवलात तर त्याची बुरशी तुमच्या हाताला सहजपणे चिटकते आणि त्यानुसार तो ओळखता येतो की हा तांबेरा आहे.
हं, हं. बरोबर. हां. हं, हं.
हा तांबेरा का म्हणून मी सांगितलं, कारण तांबेरा सदृश आणखीन एक दुसरा रोग आहे, तो म्हणजे तपकिरी ठिपके.
अच्छा.
बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांना ह्या दोन रोगांमधलं अंतर कळत नाही किंवा फरक कळत नाही आणि दोन्ही रोग COM 265 म्हणजे जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 35% क्षेत्र हे COM 265 खाली आहे आणि 55% क्षेत्र हे CO 86032च्या ह्या जातीखाली आहे आणि दोन्ही जातीमध्ये या रोगाचं प्रमाण आपल्याला निदर्शनास आलेलं आहे.
हं, हं. हं, हं. अच्छा.
मी सांगितल्याप्रमाणे ह्या दोन्ही जातीमध्ये त्यातल्या त्यात COM 265मध्ये या रोगाचं प्रमाण जास्त आहे.
हं, हं.
आता होतं काय की याचे बीजाणू पूर्णपणे जर पानावर जर पसरलेले असतील, पसरलेले असल्यामुळे काय होतं की प्रकाश संश्लेषण करण्याची क्रिया पूर्णपणे मंदावते आणि प्रकाश संश्लेषण क्रिया पूर्णपणे मंदावल्यामुळं काय होतं की अन्न तयार करण्याची क्षमता पूर्णपणे घटते आणि अन्न तयार करण्याची क्षमता घटल्यामुळं काय होतं, त्याचं उत्पादन आणि उत्पादकतेमध्ये घट येते.
हं, हं. हं. कमी येतं, बरोबर.
आमची माती आमची माणसं.
महाराष्ट्रामधला शेतकरी सुदैवानं फार नशीबवान आहे, कारण महाराष्ट्रामध्ये मर आणि लालकूच ज्याला आपण रेड रॉट म्हणतो हे दोन्ही डिसीज महाराष्ट्रामध्ये आढळत नाहीत.
हं, हं. हां, हां. अच्छा. हं, हं. आढळतात, बरोबर.
परंतु हवामानाचा विचार जर केला किंवा आपण वातावरणामध्ये बदल होतो याचा जर विचार जर केला तर निश्चितच भविष्यामध्ये या रोगाचं प्रमाण आढळू शकतो.
हं, हं. हं, हं.
म्हणून आपल्याकडे काहीतरी प्राथमिक माहिती असावी. मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये की मर रोगाचं जरी प्रमाण आढळत नसलं तरी बाकी दुसऱ्या सगळ्या पिकामध्ये मर हा रोग आढळतो.
हं, हं.
कारण काय की वर्षभर पीक महाराष्ट्रामध्ये ऊस पीक हे राहतं, त्यानंतर त्याच्यानंतर खोडवा घेतला जातो, निडवा घेतला जातो, पिकाची फेरपालट व्यवस्थित होत नाही आणि शेवटी कुठंतरी त्याचा फटका बसतो.
हं, हं.
भारतामध्ये उत्तर प्रदेश हे एक असं राज्य आहे किंवा गुजरात, राजस्थान जिथं कुठं लागवड केली जाते ऊसाची त्या ठिकाणी मर आणि लालकूज हे दोन्ही रोग आहेत आढळतात.
हं, हं. हं. आढळतात.
मर रोग नावातच मर आहे त्याच्या, काय की टप्प्या टप्प्या टप्प्याने पाने पिवळे पडत जातात, ते वाढत जातात आणि ते पूर्णपणे वाळतो आणि शेवटी ते पीक मेलं जातं.
हो, बरोबर. हं, हं, हं. नष्ट होतो. हं, हं.
हे मर रोगाचं वैशिष्ट्य आहे.
शेतकऱ्यांप्रमाणेच जर आपण साखर कारखान्यांच्या उतार्याची, त्यांच्या बजेटची जर आपण आता माहिती घेतली तर त्यावर काय परिणाम होतो मग?
आहेच. मी तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये जर सगळ्यात जास्त विचार जर केला तर बेण्याद्वारून पसरणाऱ्या रोगाचा फटका हा शेतकरी बंधूंना जास्त बसतो.
हं, हं. हं, हं. अच्छा.
कारण काय आहे की उदाहरणामध्ये जर विचार जर केला की कानी, मी सांगितलं की काजळी किंवा कानी, मराठवाड्यामध्ये काजळी म्हणतात आणि त्याला कानी नावानं ओळखलं जातं.
हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं.
या रोगामुळे त्याला जास्त फटका बसतो. आणि दुसरं म्हणजे गवताळवाढ.
हं, हं.
कानी रोगाचा जर विचार जर केला की मराठवाडा आणि विदर्भात या रोगाचं प्रमाण जास्त असतं.
हं, हं.
आता हा रोग ओळखायचा कसा?
हं, हं.
फार सोपा आहे की दुसऱ्या रोगाप्रमाणे याची लक्षणं सगळ्यात वेगळी आहेत, त्याच्यामुळे ओळखण्यास अत्यंत सोपं आहे.
हं.
काणी रोगाच्या बाबत असं होतं की तिसऱ्या किंवा चौथ्या जो बेचका आहे तिथून काय होतं, एक फोकारा बाहेर पडतो आणि त्या फोकाऱ्यावर चांदीचं जसं चकचकीत आवरण असतं तसं एक आवरण असतं आणि ते आवरण काय होतं, जेव्हा तुटतं त्याच्यामध्ये कोशासारखी भुकटी दिसायला लागते, त्याला कानी किंवा काजळी म्हणलं जातं.
अच्छा. हं, हं. हं. अच्छा. अच्छा.
आणि हा सगळ्यात जास्त फटका देणारा म्हणजे कारखान्याच्या दृष्टीने जर विचार जर केला 4 ते 5 युनिटपर्यंत घट येणार असेल तर ते या रोगामुळे होते.
हं, हं. या रोगामुळे येतं.
आणि हल्ली मागच्या 4 ते 5 वर्षाचा जर विचार जर केला तर या रोगाचं प्रमाण हे महाराष्ट्रात मी असं म्हणतो की ते वाढत चाललेलं आहे.
हं, हं. हं, हं.
पूर्वी की पश्चिम महाराष्ट्रामध्ये जिथं जास्त पाऊस पडतो, जास्त आर्द्रता आहे, पाऊस पर्जन्यमानाचे दिवस जास्त आहे, तिथं या रोगाचा प्रादुर्भाव नव्हता.
हं, हं. हं, हं. अच्छा.
परंतु आता काय झालेलं आहे की व्हरायटल डिजनरेशन आपण म्हणतो असं, जिथं बेणीचा बदल झालेला नाही आहे, तेच तेच बेणाचा वापर झालेला आहे, अशा ठिकाणी काणी रोगाचा प्रादुर्भाव महाराष्ट्रामध्ये दिसायला लागलेला आहे.
हं, हं. नक्कीच सर. आता तुम्ही वेगवेगळे रोग सांगितले, पण मग उन्हाळ्याचा विचार केला आपण, कारण उन्हाळ्यात खूप तापमान वाढ झालेली असते. कुठेतरी शेतकऱ्यांना पाण्याचं नियोजन करणं पण कठीण जातं. अशा वेळेस कसं व्यवस्थापन केलं पाहिजे मग?
हे दिवसेंदिवस वाढत चाललेली रोगाचं प्रमाण, त्यांची संख्या, त्याची तीव्रता याचा जर विचार जर केला तर पाणी हे एक फार महत्त्वाचा घटक ठरलेला आहे.
हं. हं, हं.
आणि त्याचंच उदाहरण मी तुम्हाला देतो की गवताळवाढ हा एक रोग आहे.
अच्छा.
जिथं अतिशय पाण्याचं प्रमाण कमी आहे, जिथं पाण्याचा ताण आहे, तिथं गवताळवाडीसारख्या रोगाचं प्रमाण वाढलेलं आहे.
हं, हं. अच्छा.
गवताळवाढ आता महाराष्ट्राचा सर्वसाधारणपणे अतिशय महत्त्वाचा विषय आहे.
हं, हं.
मी एक आत्ता मागच्या वर्षी एक प्रकल्पही ICAR जे आहे दिल्लीला तिथंच मी सबमिट केलेला आहे.
हं, हं. हां, हां.
त्यामध्ये विषाणूजन्य रोगांवर मी सगळ्यात जास्त फोकस केलेला आहे आणि त्यातल्या त्यात उन्हाळ्यामध्ये जो समस्या शेतकरी भेडसावत आहेत ते म्हणजे काणी रोग असेल किंवा मग गवताळवाढ असेल किंवा मग पाणी पिवळे पडणारा रोग असेल, या तिघांसाठी मी एक प्रकल्प खास आपल्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी नियोजन व्हावं, व्यवस्थापन व्हावं आणि कुठेतरी तो आटोक्यात यावं यासाठी मी एक प्रकल्प सबमिट केलेला आहे.
अच्छा. हं, हं. हं, हं.
गवताळवाढीच्या बाबत काय होतं मॅडम की महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांमध्ये बेणे बदलाचा फार मोठा अभाव आहे. जवळजवळ 32% प्रमाण हे बेणे बदलाचं असायला पाहिजे, पण ते बेणे बदल होत नाही.
हं, हं.
ते आत्ता सद्यस्थितीला महाराष्ट्रामध्ये फक्त 7 ते 8% प्रमाणात आहे.
अच्छा.
त्यामुळं गवताळवाढीसारखी प्रमाण वाढत चाललेलं आहे.
हं, हं.
गवताळवाढ हा एक अतिसूक्ष्म विषाणूजन्य रोग आहे. त्याच्यामध्ये काय होतं की प्रमाणापेक्षा जास्त फुटवे गवताच्या बेटामध्ये दिसायला लागतात आणि त्यामुळं जेव्हा प्रमाणापेक्षा जास्त फुटवे दिसायला लागतात तेव्हा पोषण कुठलंही याचं एखाद्या ह्याचं होत नाही, कांडीचं होत नाही.
अच्छा. हं, हं. हं, हं.
त्यामुळं तयार होणाऱ्या ज्या कांड्या आहेत त्या तसाच आरून आणि आखूड राहतात. त्यामुळे व्यवस्थित पीक पोचल्या जात नाही आणि त्याला गवताचं जसं ठुबक होतं तसं त्याला काय होतं, एक आकार स्वरूप प्राप्त होतं.
हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळे त्याला गवताळवाढ असं म्हणलेलं आहे.
अच्छा.
आमची माती
उन्हाळ्यात पाण्याची कमतरता असते, तर मग कुठेतरी पूर्वनियोजन म्हणून सिंचन पद्धती आणि ऊस पिकाची काही एकमेकांशी संबंध कसा म्हणजे काय आणि त्याचं नियोजन आपण कसं केलं पाहिजे?
महत्त्वाचा तर प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न हा फक्त एका भागापुरता किंवा मर्यादित नाही आहे, हे संपूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आणि गंभीर प्रश्न जरी म्हणला तर हरकत नाही आहे.
हं, हं.
आणि त्यातल्या त्यात ऊस शेती करत असताना कुठेतरी पाण्याचं पण येतं, परंतु आपण जर विचार जर केला की आम्ही सिंचनाच्या पद्धतीचा असेल किंवा पाण्याचा असेल की आम्ही ठिबक सिंचनाचा अवलंब शेतकऱ्यांनी करावं असं म्हटलं जातं.
हं, हं. करायला हवं. हं, हं.
आणि ऊस पीक जेव्हा बघितलं जातं तर महाराष्ट्रामध्ये आत्ता 10% क्षेत्रसुद्धा आपल्या ठिबक सिंचनाखाली नाही आहे.
हं, हं. अच्छा.
भलेही त्यासाठी सरकारची बऱ्यापैकी सबसिडी आहे, पॉलिसी आहे, परंतु ते अवगत केलेले दिसत नाही.
हं, हं.
भले काही तांत्रिक अडचणी त्याच्यात आहेत, कोणी म्हणतं की त्याला उंदीर हे करतं, मेंटेनन्सचा खर्च, चॉकअप होतं, या गोष्टीचा जरी असेल तरी मला आज तुमच्या माध्यमातून एक शेतकरी बंधूंना सांगावं वाटतं की जर 70% फायदा आणि 30% नुकसानाचा विचार जर केला तर आपण 70% फायद्याचा विचार करता ठिबक सिंचनाचा निश्चितच वापर करावा, जेणेकरून कुठंतरी पाण्याचं व्यवस्थित व्यवस्थापन आपल्याला करता येणार.
हं, हं. अच्छा. हं, हं, हं. बरोबर. हं, हं.
आणि ज्या भागामध्ये कालवे आहेत, बंधारे आहेत, नद्या आहेत, भले तिथंही आपल्याला नियोजन करता येत नसेल पण शक्य होईल तिथं पाण्याचा निचरा करावा.
हं, हं.
जमिनीमध्ये दलदल होऊ देऊ नये, पीक पाण्यामध्ये प्लॉटमध्ये आपला दलदल होऊ देणे, शेतीमध्ये दलदल होऊ देणे याचा विचार करावा.
हं, हं.
पाण्याचा निचरा व्यवस्थित करावा, जेणेकरून पिकाची क्षमता जी आहे ती चांगली होईल आणि निश्चितच त्याला रोगांना आळा बसेल.
हं, हं. पाण्याबरोबरच माती पण एक महत्त्वाचाच मुद्दा आहे सर. ऊस पिकाची लागवड करताना म्हणजे मातीचं परीक्षण किंवा मृदा चाचणी करणं किती गरजेचं असतं आणि त्याचं आपण कसं नियोजन केलं पाहिजे पिका सुरुवातीच्या पहिल्या ह्याच्यातच?
मातीचं फार अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण माती हे एक घटक असा आहे की ज्यामध्ये अन्नद्रव्य आणि मूलद्रव्य हे दोन्ही घटक आहेत.
हं, हं.
आणि पीक असो किंवा ऊस पीक असो किंवा कुठलंही पीक असो, मला हे सांगायचं आहे की ज्या जमिनीमध्ये अन्नद्रव्य आणि मूलद्रव्य जर व्यवस्थित असेल तिथं पिकाची वाढ व्यवस्थित होते, पिकाची वाढ निरोगी होते.
अच्छा. हं, हं. हं, हं.
निरोगी असल्यामुळं जमिनीचं आरोग्य, पिकाचं आरोग्य आणि एकंदरीतच उत्पादन आणि उत्पादकता वाढते.
हं, हं.
आता आम्ही असं सांगतो की ऊस पीक हे 3 हंगामात लावलं जातं, त्यामुळं अडसाली असेल, पूर्व हंगामी असो किंवा सुरू असो किंवा हे तिन्ही हंगाम सोडून महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे 40% क्षेत्र आम्ही असं म्हणतो की ठेवावं ते म्हणजे खोडवा असो, त्या खोडव्याचं क्षेत्रसुद्धा असो, यासाठी माती परीक्षण करणं फार गरजेचं आहे.
हं, हं. हं, हं. अच्छा.
कारण म्हणजे की वाढत जाणारी खताची मात्रा, वाढत जाणाऱ्या खताच्या किमती याला जर कुठं आळा बसवायचा असेल तर माती परीक्षण करून घेणं फार गरजेचं आहे.
हं, हं.
उत्पादन आणि उत्पादकता वाढवण्याच्या पाठीमागं न लागता मातीचं परीक्षण घेऊन सेंद्रिय असेल, रासायनिक असेल किंवा जैविक खताची मात्रा याचा वापर संतुलित पद्धतीने व्हावा असा आमचा आग्रह असतो, नेहमीच आग्रह असतो.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आता तुमचं असं म्हणणं असेल की मातीचं आणि रोगाचं काय संबंध आहे, मी तुम्हाला सांगितलं की जमिनीची सुपीकता, त्यामध्ये असलेले अन्नद्रव्य आणि त्यामध्ये असलेले मूलद्रव्य हे जर व्यवस्थित असतील, समतोल आपण ज्याला म्हणतो हे जर असतील, समतोल जर असतील तर निश्चितच त्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण हे चांगलं असतं.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं. हं, हं.
आणि ज्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण चांगलं असतं तिथली रोगप्रतिकार क्षमता ही चांगली असते.
जास्त असते. हं, हं.
आणि चांगली असल्यामुळं सुद्धा काय होतं, तुम्हाला प्रतिबंधात्मक किंवा क्युरेटिव्ह आपण ज्याला म्हणतो किंवा मशागती पद्धतीचा वापर करायला फार सोपं जातं.
हं, हं. वेगवेगळे रोग जे आता तुम्ही सांगितलेत, याला आपण थोडक्यात व्यवस्थापन कसं करायचं?
आम्ही आज एकात्मिक जेव्हा रोग व्यवस्थापन येतं किंवा नियंत्रण येतं, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब येते शेतकऱ्याच्या दृष्टीने कुठली असेल किंवा शेतकऱ्याच्या हातातली, तर ती आहे मशागती पद्धत.
हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
त्याला आपण इंग्लिशमध्ये कल्चरल प्रॅक्टिसेस असं म्हणतो.
हं, हं, हं.
मशागतीचा पद्धतीचा अवलंब शेतकऱ्यांनी जरूर करावा असं माझं म्हणणं आहे. ज्या जातीमध्ये त्या त्या भागानुसार कमी प्रमाणात रोग येतात त्या जातीची निवड करावी. कारण काय आहे की महाराष्ट्रामध्ये एक पीक पद्धतीचा अवलंब आता सध्या जास्त प्रमाणामध्ये होतो, तो टाळायला पाहिजे असं मला असं वाटतं.
हं, हं.
एक पीक पद्धतीला मी आता थोडंसं व्यापक म्हणून सांगतो तुमच्या माध्यमातून की एक पीक पद्धती आता न राहता की त्याला थोडंसं व्यापक बनवल्यानंतर एकाच राज्यात, एकाच जिल्ह्यात, एकाच जातीखाली वाढत जाणारं क्षेत्र ते म्हणजे फक्त ऊस पीक होय.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यासाठी त्याच भागामध्ये आता सांगलीमध्ये असेल किंवा कोल्हापूरचा जर विचार जर केला, 90 ते 95% क्षेत्र ऊसाखाली आहे आणि 90 ते 95% क्षेत्र हे CO 86 032 खाली आहे.
हं, हं. अच्छा.
त्यामुळं काय होतं की माझ्याशिवाय कोणी नाही असा एक थोडासा भ्रम होतो आणि मोनोपोली आपण ज्याला म्हणतो तसा भाग निर्माण झाल्यामुळं सुद्धा काय होतं की रोग होतात.
हं, हं, हं.
त्यामुळं एक पीक पद्धतीकडं न जाता किंवा एक व्हरायटीकडं न जाता थोडंसं समतोल जातीचा विचार करावा.
हं, हं. अच्छा.
त्या जाती वेगवेगळ्या जातीचा अवलंब करून तिथं काय करायला पाहिजे, तुम्ही जाती निवडायला पाहिजेत, त्या जाती निवडून लागण करायला पाहिजे.
विविध प्रकारच्या जातींची आपण लागवड करायला पाहिजे.
दुसरी गोष्ट आहे की ऊस बेण्याची अनिर्बंध ने आण.
हं, हं, हं.
काय आहे की इतकी मोठी सरकारची आपली पॉलिसी असतानासुद्धा बाहेरच्या राज्यातून आपल्याकडे बेणं आणलं जातं.
हं, हं.
तिथं ते चांगलं दिसतं, सशक्त दिसतं, निरोगी दिसतं. त्यामुळे शेतकरी बंधू बरेचसे बाहेरच्या राज्यातून बेणं आणलं जातं.
हं, हं.
पण मला असं म्हणायचं आहे की त्याच्यावर सुद्धा कुठंतरी निर्बंध आणले पाहिजेत.
निर्बंध असला. सर, आता वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये आपण काम करतायत, तर या संस्थेमार्फत येणाऱ्या काळात काही योजना आहेत का किंवा काही उपक्रम आहेत का या रोगांवर नियंत्रण ठेवण्यासाठी?
आम्ही सगळ्यात जास्त महत्त्वाचं योजना म्हणल्यापेक्षा किंवा उपक्रम असं ज्याला असं म्हणतो की आम्हाला सगळ्यात जास्त शेतकऱ्यांना प्रशिक्षित करायचं आहे, शेतकऱ्यांमध्ये जागृती निर्माण करायची आहे, जेणेकरून शेतकऱ्यांमध्ये जो भ्रम आहे, भीती आहे की नवीन नवीन रोग येत आहेत त्याच्याबद्दल एकात्मिकरित्या त्यांना कसं नियंत्रित करायचं याबद्दल शेतकऱ्यांमध्ये आम्हाला थोडंसं जागरूकता निर्माण करायचं आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि त्याबद्दल आता आम्ही सध्या त्याबाबत विषमजन्य रोगांवर आम्ही जास्त अभ्यास करून त्याचा आम्ही त्यांना एक इंटिग्रेटेड डिसीज मॅनेजमेंट आपण ज्याला म्हणतो एकात्मिक रोग व्यवस्थापनाचे जे काही मॉड्यूल आहे आम्ही त्यांना आता निश्चितच भविष्यामध्ये आणणार आहोत.
हं, हं. नक्की. हं. हं, हं. सर, कार्यक्रमाच्या समारोपाकडे आपण आलो, तर जाता जाता आपल्या शेतकरी बांधवांना काय सल्ला द्याल?
जाता जाता मला एवढंच शेतकरी बंधूंना सांगायचं आहे की एकात्मिकरित्या रोग व्यवस्थापनाला जास्त महत्त्व देऊन रोग ओळखणं, रोगावर नियंत्रण करणं, वेगवेगळ्या रोगांची माहिती घेणं आणि रोगाची माहिती नसतानाही वेगवेगळ्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून त्याचं व्यवस्थापन करणं आणि आमच्या संपर्कात राहणं हे आम्ही त्यांना सांगू.
हं, हं. गरजेचं आहे. सर, आपण आपल्या आजच्या कार्यक्रमात सहभागी झालात आणि अत्यंत कमी वेळात मोलाचं मार्गदर्शन केलं, याबद्दल दूरदर्शनच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करते. धन्यवाद.
धन्यवाद.